मात्रा चार हे बोल शिकणार आहोत. तर चार मात्रे सरपटी मात्रा असतो, मात्रामध्ये म्हणायचं तिट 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 ता.
तिट्ट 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 ता.
आता तिट वाजवत असताना काय करायचं, याला शाई कोळी म्हणतात इकडून. हे तीन बोट बरोबर आहे की नाही? तिट याला ती, याला ट आणि याला ता, बरोबर. तिट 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 ता,
ट
तीन बोट असे बरोबर चोपून घ्यायचे आणि शाई कोळी करून बरोबर व्यवस्थित वाजवायचं. तिट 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 ता, तिट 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 ता. आता दुसरा बोल मात्रेमध्ये बसवायचा. धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट धा धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट, बरोबर.
धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट धा.
हा हा. तर दहा तिट्ट वाजवत असताना काय करायचं, धा धा तिट्ट
धा
चार वेळेस असतात. आपण जे तिट्ट शिकलो ते तिट्ट फक्त त्याला काय जोडायचं, दहा जोडायचं. धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट.
धा तिट्ट धा तिट्ट धा.
हा, व्यवस्थित वाजवायचं. पहिलं तिट्ट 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 ता, त्याच्यानंतर धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट धा तिट्ट, बरोबर. आता तिसरा बोल क तिट्ट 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 क तिट्ट. म्हण मात्र.
क तिट्ट क तिट्ट क तिट्ट क.
आता बघ, क इकडून खालून घ्यायचं. क क तिट्ट क क क
क तिट्ट क
हा, तसं क म्हटलं की खाली क क क क क.
क.
हा, आता सुरुवातीपासून. हा, ट ट ट ता ट ट ट ता धा ट धा ट धा ट धा. त्याच्यानंतर क ट क ट क ट क. बस, व्यवस्थित वाजवायचं. ओके, चालेल.